बावल्या, अरे इकडे तू तिकडे कुठे चालला?
हे हे कुठं आहे रे? अरे भूत, हे कुठं आहे?
एका चाळीत चाळीत.
कुठं?
आकलू दे, आकलू दे ना. ते मध्ये काय तर रे ते
अरे तुला कळत का तिकडे कुठे जाऊ राहिलाय?
हे कुठं आहे भूत, कुठं आहे?
मध्ये त्या पा.
हो
चाळीत आहे, चाळीत.
हा इथं
मधी मधी.
हा.
हा
हा,
काय बोलते?
अहो पाहा ना, पाहा ना.
चला बर, कुठं आहे मला दाखवा.
त्या पा, त्या पा.
इथं
हा.
हा
तो पाहिलं का?
अहो हे पहा ना, तुम्ही पाहा ना.
कुठे? हे तुम्ही बाजूला. यो बाबो होय, अरे बाप रे बाप. हे
इकडे इकडे.
हे माग व्हा तुम्ही, व्हा इकडं. यो बाबो, हा हा
मागच्या दाराने आलंय.
हा, त्या पा, मागचा दरवाजा उघडा आहे.
मागचं दार उघडच आहे ना, त्याच्या तिकडून आलंय वाटतं.
पप्पा तुम्ही मागचा दार उघडा ठेवला होता ना,
अरे हा, तेव्हा शंभर टक्के आहे ना, चुकूनच आलो वाटतं बरं का ते.
तिकडूनच आलंय वाटतं. हा, तिकडून आलंय.
तुम्ही काला उठवलं?
तो कुठून पाहिलं रे?
हा, अहो मी ना
हट.
हं?
हट. तिकडं.
ए यार लय डेंजर आवाज आहे त्याचा. यो बाबू होय, माग होय रे.
गुरत आहे पप्पा.
यो बाबू होय,
ओ पप्पा, गुरत आहे ते. ओ पप्पा, गुरत आहे ते, पाहिलं का?
हे वय इकडं, वय वय.
ओ बाबू, मला तर लोडायला लागला आता.
हा ना यार, आईला लय बेकार आहे रे ते.
बायलू राहिलो,
अरे कायला पुढे जाऊ राहिला? शांत बस ना.
बायलू राहिलो.
हे चल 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 इकडे चल.
सतरा सांगितलं ना, तू मोकळा सोडी जाऊ नको. ते बाई मला ना भीती वाटत.
ते बुरकू राहिला, चल लवकर.
यो बाबो, हे हे दगड ना काय मारू चौतळल.
दगड नको मारू.
दगड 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 कशाला मारतो
हा पोऱ्या आहे ना लय अवचिंदी झाला बरं का तो. हा पोऱ्या लय अवचिंदी झालाय.
अरे ते बाहेर नाही, तिकडून निघालं.
तू ना? आता इकडे परत यायचं ना, तुला सांगतो यायचं परत काय यायचं इकडं, तिकडे तार पडत गाडा पुढे सांगत ना तुम्हाला. तेच बाप्पा यांना तुम्ही ना वॉर्निंग देऊन टाका आता.
हे आलं, हे पळा रे, आलं. हे बाजूला लांब राहा. हे पळा तुम्ही, पळा, हे पळा.
ओय, हाय.
यो बाबू.